मित्रांनो टी शर्ट वगैरे हो घातले आम्ही व्यवस्थित आहेत आणि आता आज आहे संडे स्पेशलिस्ट संडे स्पेशल तुम्हाला शॉर्ट टाकलेली फिशिंगची माहिती आहे ना त्यातली आता एक ताम राहिलेली आहे आमची अजून आता आज संडे स्पेशलिस्ट म्हणजे ताम स्पेशलिस्ट आहे हे बघा एक मासा आहे ताम मासा असेल तरी दो तीन किलोचा जास्त असेल तीन किलो जास्त बघ ऋषारी हातान घेऊन बघ ना? एक किलो एक किलो यो एक किलो होईल तुला यो तुला अंदाज नाही माहित तीन तीन साडेतीन किलोचा आहे या तीन साडेतीन किलोचा मासा आहे आज फुल तीन टाइम जेवण आहे सकाळ संध्याकाळ आणि दु, सकाळ दुपार आणि संध्याकाळ फुल आणि स्पेशली खावासाठी तुमची माणसं पण आलेली तर हर्ष पण <laughs> आता तोरून देतोय बघा यो हुक बघा अजून हुक तसच आहे का हुक कारत राहिलो ना तर खांदा गुंततोय म्हणून ते कसं कटिंग करायला लागतो डायरेक्ट असं

हुक आतमध्ये एवढा घुसलाय का आईमध्ये सुरी आणली आतमधून काय राजा ते साईटला पाया बी आता कोणत्या रूपात हुक बघा चौदा नंबरचा हुक आहे चौदा नंबरच्या उकालाही एवढी उमटी नसली होती पहिला डोचूक तोरलाच असता cuánto आहे तिथे होती होती किती होती डोचकाचं एक डोसकाच इतका पडलेला आहे बघा चंदाच कालवन वाला चालू आहे すみませんすみません。 आज मच्छीचा का चिकन खायचं हो याना तो का यानाच खा तोरू काय हय ह्याना तोरत ले काय यांना तोरायचं नाही जवळ येतं

यो स्पेशल भाऊबीज आईश्य भावांसाठी भाऊस येतील <laughs> का या खावायला बऱ्या वेळ नाही ठेवला खेळते बघ माझर कशी नाही आपली इथं इथं आईने तोडून दिली तर ती आई ठेवतो आईला आणि इथे एवढी पदवी मासली आता ती चंदात तलून देणार डोचूक तर कालवना घेणार कालून म्हणला दोन वेळा धुधून दो झाली दुसरी शापत्री ना घासव कारण ठेवलेले आहे काय काय टाकतोस आला लसणाची पेस्ट हलद मसाला यो चिकन मसाल्याचा हे मसाला रवा मीठ आणि लिंबू

गर्गोती मसाला घरगुती मसाला घरगुती हालत याने काय होत होतं हो याचा तेलात लसूण नाही मारत का यातच तेलात लसूण मारलं तर तेल कसं असतं म्हणजे काही तेलात ते लसूण मारतात मग ते कसं तेन सगळे माफलेला लागतं ना तुकड्या मोठ्या मोठ्या आणि कालवून बनवलेल्या बाकीच फ्रीज मध्ये आहे एकदा फिशिंगला गेलो आणि चार दिवस फुल काल फिशिंगचा कसं म्हणत पैसे पण तसे भरावं लागतात पाचशे पंधराशे रुपयाच्या माकल्या यायला लागतात खांद्यापिकसाठी आणि डबल अडीच हजार रुपये बोटवाला घेतो तुमचा मासली लागो ना किंवा नाही लागो शक्यतो मासली लागते फक्त एक दोनदा परत आणली जाते टोटल एक माणसाला आम्हाला दोघ गेले गेलेलो चार हजार खर्च आला दोन दोन हजार खर्च आला तुम्ही वर्षी दोन हजाराची मासली खा विकत घेतो पण त्या मासलेल्या या मासलीला जमीन आसमानचा फरक असतो आणि आमचा शौक पण पूर्ण होतो आहे फिशिंगचा पण काय तिथं जिथं जातो ना आम्ही तिथं ते बोटवाले फिशिंगची व्हिडिओ काढणं आल करत त्यांचाच तुम्ही जर फिशिंगची व्हिडिओ तर तुम्हाला नेणार नाही कारण का ती व्हायरल होतं आहे ना मग मा दुसरी माणसं पण जातात मग ते बोटवालींचे पोटाव असं होत्यांना वाटते की आमचे पोटाव पाय दिले जातात वाटतं कोळी लोकांना मग ते आम्हालाच घेऊन जातात म्हणून ती थोडीशी मी येताले फो व्हिडिओ काढले आणि मासले किती भेटते त्याची भेटते व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ पाच मिनटं झाली पाच मिनिटं पलटी जातात

आईसपेक्षा म्हणजे माझ्या ना तिच्या आईसपेक्षा भारी च्या बनवते तिची आईस बक्षी पोटानुस मसाला भरतच असते भरतच असत आता मी मासली एकदा दोनदा सासरवडे गेलेलो आणि कॅन्टिन पण गेलेलो त्यांचे जिवंत मसाले येतो पोटातून तसं नाही बघा कशी वाटते बघूनच पोट भरते असं खावाचं तर लांबची गोष्ट आहे बघूनच पोट भरतो कोथिंबीर भरतो काही सुरुवात पण केलेली आहे बाबू मच्छी कशी झाली हा भारी झाली आई भारी झाली काय खाली का आणि खाली नाही खा ही रेसिपी ना रेसिपीची पहिली व्हिडिओ आहे आणि ती पण ताजी मच्छी बर्फातली नाही मी स्वतः पकडलेली मच्छी आहे ते आ... चांगलीच होणार तर आम्ही ते खातून आम्हाला माहित आहे बर्फांचे पेक्षा दहा गुन्हे चांगले असते चांगली चवीला चांगली लागतोय म्हणून आम्ही ते द्यायची इच्छा नाही तिथे खाऊन बघतो कशी एक नंबर मस्त अन झाली तुमची स्पेशल माणूस मागवलाय मच्छी खावासाठी आलाय तो दिवस ते केस पण नेऊल बघा <laughs> केस नमस्कार मित्रांनो जेवता होता भरपूर फोन यायला लागले कस्टमरचे म्हणजे माझा पाण्याचा धंदा आहे ते मला पाणी टाकायला जायला लागलं म्हणून ते व्हिडिओ मधीनच सोडून जायला लागला मला आणि हा इतका टाइम झाला आणि व्हिडिओ ती इथं एंड करतोय व्हिडिओ कशी वाटली ती मला कमेंट करा लाईक करा आणि शेअर करा